नमस्कार सगळ्यांना. तर छानपैकी आपला आज काय बेत बनवायचा चाललाय फा. मस्त सगळे फळं घेतल्यात, जेवढे जेवढे आहेत तेवढी. मोस <coughs> हे आहे मोसंबी, इकडे घेतले मस्त छान आहे हे ॲपल, सफरचंद, हे आहे मोसंबी, केळी, द्राक्ष आणि हे आहे याला काय म्हणतात जरा टरबूज.
टरबूज.
हे मस्त छान आहे का सफरचंद वरून जेवढं चांगलं दिसतंय ना आतून तेवढं खराब आहे. चांगलं चांगलं घेतलंय, बाकीचं ठेवून दिले, इकडे टाकले. आणि तुम्ही म्हणता काय बनवायचे आपल्याला, मस्त हे गरम केलेलं थंड दूध झालं या. आणि इकडे कस्टर्ड पावडर घेतलेली, कस्टर्ड पावडर दुकानात भेटते अशी घट्टपणा अशी छानपैकी त्याला. आणि हे गार दुधामध्ये म्हणजे तापवलेल्या थंड दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, नाही तर मग ह्याच्या अशा गुटुळ्या गुटुळ्या आणि फुटलं जातं दूध. तर छान या दुधामध्ये आता हे कस्टर्ड पावडर मी ओतून घेते. आणि फ्रूट सॅलेड कस्टर्ड बनवायचे आपल्याला, कस्टर्ड बनवायचे. तर या घट्टपणासाठी बघा हे छान अशी कस्टर्ड पावडर टाकून घेतली ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यानंतर थोडीशी आपल्याला गोडीसाठी, तुम्हाला जर नसले जमत साखर तर नाही टाकली तरी जमते, त्यांना शुगर बी पी आहे त्यांनी नाही खायची साखर. तर आपल्याला थोडंसं गोडीसाठी दोन चमचे मी साखर टाकली. आणि सगळी फळं आता हे वरण अशी टाकून घ्यायची. जर डाळिंब असलं तर डाळिंब, जेवढी फळं आहेत आपल्याकडे तेवढी फळं टाकून घ्यायची. तर ह्याला असं छान शरीरात बी सगळी फळं ही जातात आणि दुधामध्ये एकदम पौष्टिक असं उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही असं. आणि ह्याला असा छानपैकी ह्याला असं आपण आता फ्रीजमध्ये ठेवायचं, आणि जसं लागत तर थंड झाल्यावर घट्ट होतं. आणि जसं तुम्हाला खाऊ वाटेल तेव्हा फ्रीजमधून काढून थोडंसं एक पंधरा मिनटं बाहेर काढून हे तुम्ही असं खाऊ शकता. तर कसं झालेलं आपलं फ्रूट सॅलेड कस्टर्ड, मिक्स फळांचं कस्टर्ड पावडर टाकून बनवलेलं फ्रूट सॅलेड कस्टर्ड. असे साध्या आणि सोप्या पद्धतीने दूध तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, फळं आणले की फक्त कस्टर्ड पावडर आणायला लागते आपल्याला दुकानातनं. आणि त्याचा टेस्ट ती कशी असती, आईस्क्रीमची कशी लागते तशी खव्या माव्यासारखी बासुंदीसारखी अशी टेस्ट लागते. तर एकदा करून बघा आणि आवडलं तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.